आपण लाईट गेला इकडे नालासोपारामध्ये, मुंबईमध्ये बघा लाईट नाही. आणि सकाळचे साडेदहा वाजून गेलेत आणि पाऊस तर खूप पडतोय, सकाळपासून पडतोय. साडेनऊ वाजल्यापासून, साडेनऊ वाजता चालू केलाय पावसाने. काय आहे काय समजत नाही. सात मेला पाऊस चालू झालाय. जाताय कुठे फिरायला जाताय?
रान वारून यायचं.
हा. बाबा निघाले फिरायला, राऊंड मारायला. मच- मच्छी मच्छी बिच्छी आणली?
पावसाळ्याचे दिवस आले. परवा दिवशी आणली होती ना, ती होती ना फ्रीजमध्ये.
हा, आमच्या अंड बनवलंय.
माझ्या पण अंडा बनवली होती, पण खात नाही मग ती.
हा. नाही का?
कोलंबी नाही तर कोलंबी नाही, आता पापलेट असं तर बारकी बारकी पोरं त्याच्यात काय मिळणार आहे?
हा, ती बारकी वाली. त्या दिवशी मच्छीवालीने मच्छी दिलेली, मांदेली एवढी सडलेली होती रे बापरे, कुत्र्यांना पण टाकायला नकोशी वाटत होती.
ते आंबे नाही भेटले.
मग आणि काय मुशी पण दिला होती, ती पण चांगली नव्हती.
कोलंबी आणणार होती, ती पापलेटी पोरं आणणार.
हा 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 बरं.
त्याची कोलंबी बनवली, पापलेटी पोरं ठेवून दिली होती. पण आता शुक्रवारी तर जायचं आहे, शुक्रवारी तर काय चालेल शुक्रवारी.
होय बरं, गावाला जाणार. आंबे बिंबे गेले,
गेले तसंच आहे, काय फणस भेटेल फक्त, बाकी काय नाही.
फणस भेटेल ना, ते पण पाणी जाईल आतमध्ये फणसांमध्ये.
मग फणस झाडावर उतरवून घेऊन येतात.
हा. होय तेच फणस आहेत ना तिकडे.
हा, फणस आमच्याकडे आहे. काय काय
आमच्याकडे आंबे पण या वर्षी आलेत आणि अजून कोण गेलेच नाही गावाला. मला पण जायचं श- शुक्रवारी रात्री.
माझ्या झाडाला कोणीतरी उतरवले वाटतं, माहिती बी नाही राहत.
मेले मारतात नुसते लोक, लय हरामी आहेत.
माझं चोरून झालं आमच्याकडचं आता. हा, माझं एकच झाड आहे,
कधी पण घेऊन जातील काढून, ते माहिती पण नाही पडणार.
माझं एकच झाड आहे ना, फणसाचे तीन आहेत माझी.
हा, नाही ना ना सर्वांच्याकडे असतील ना लोकांच्याकडे.
फणस नाही नाही कोण फणस फणस आमच्याकडे फणस एवढं आमच्याकडे भरपूर आहे.
हा हा, लग्नामध्ये.
लग्नामध्ये ती भाजी असते फणसाची, लग्नामध्ये फणसाची भाजी बनवतात, जनता भाजी.
अरे बापरे. <laughs> हा, चांगली लागत असेल.
अरे मस्त बनवतात भाजी फणसाची.
होय. मग
ते फणस माझ्या आंबे कमी, फणस जास्त.
हा,
आता
पाऊस.
भेटलं ते मी इकडे बॉक्स दिले होते ना, एवढे चार बॉक्स आम्ही दोन बॉक्स दिले.
हा, गेल्या वर्षी आम्ही बारा पंधरा हजाराचे गावावरून आंबे मागवलेले, पण ते आंबे कसे कोवळे निघाले, एवढे एवढेसे आणि चिमाटलेले. या वेळेला एक पण नाही मागवला. बरोबर ते बोलले, इथून कधीतरी पेटे आणतो, बारा डझन आणते, एक डझन आणता, बस झाले ना, काय करायचे तेवढे.
गेल्या वर्षी दोन पेटी बॉक्स दिले होते ना, तेवढे तेवढे बॉक्स आणि दोन बॉक्स भेटले भेटे घेऊन आलो, सहा बॉक्स घेऊन आलो.
हा तर हा तेवढे होते.
त्याचे पाय माझ्या काय होते ते माझ्या झाडाचे निघाले होते.
मग गेल्या वर्षी आम्ही किती मागवलेले. हम्म. आमची आई सासू फोन करते,
यावर्षी तर फोन करून विचारलं, आज फोन करून विचारलं तर तो बोलतो तुझ्या झाडाला काही नाही मला आता.
कोणाला राखण सांगायला करायची ना.
काय
अ गडगडतोय भरपूर, घडम धुडुम धडुम धुडुम. सुटी पण आतमध्येच आहे, सुटी काही येणार नाही. गाड्या भिजल्या इकडे, तीन तीन गाड्या आहेत बघा, भिजून गेल्या गाड्या. आई माझं झाड तुळशीचं, अरे देव बाप्पा परमेश्वरा, काय ग बाई, अरे अरे sorry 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 sorry, तुला बांधायला पाहिजे. तुळशीचं झाड पण मस्त वरती बांधून ठेवायला पाहिजे. आता मी काठी घेऊन येते, बांधून ठेवते तिला धाग्याने. थांबा मी आणते झाड बांधायला. माझं झाड बघा तुळशीचं.
काठी घेऊन आपण तोडून याला लावूया आता झाडाला. हवा आहे ना, हवा सुटली ना त्याच्यामुळे ते झाड असं झालंय. वरती असं बांधून ठेवलं पाहिजे जरा, मग तर बरं होईल ते. काय लोक देवाला सुद्धा बाहेर काढतात बघा. कुणीतरी देवी आईची मूर्ती सुद्धा बाहेर फेकले, असे लोक आहेत तिकडे. मी काय भिजते पावसामध्ये. पाऊस पाऊ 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 आला, पाऊ आला, पाऊ आला, पाऊ आला. चला बाय बाय टाटा. बघा काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि युद्ध पण आहे आज आणि पाऊस पण आहे, दोन्ही पण मिक्स आहे आज. माझा हात खराब झाला. माझा मोबाईल व्हिडिओ काढणारे कोण नाही, कारण का मी माझे स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढते. शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. सकाळचे साडेदहा वाजून गेले. काळजी घ्या, सुरक्षित राहा. माझा पोरगा एक कामाला गेलाय बॉम्बेला, आता कधी येतोय काय माहिती. संध्याकाळी मला सुद्धा कामाला जायचंय, सर्व डॉगीने जेवायला टाकायला जायचंय. आता मी पण कशी पावसातून जाऊ समजत नाही बघा.